केज ते अंबेजोगाई दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर चंदन सावरगाव जवळ दुपारी एक वाजता एस टी बसचा अपघात झाला. अपघातात बसमधील दहा प्रवाशांना केजच्या उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमीपैकी चालकासह एक जण गंभीर जखमी असल्याचे समजते. काही जखमींना अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बस क्रमांक एम एच वीस पंचवीस बहात्तर अहमदपूर ते छत्रपती संभाजीनगरकडे ही जाणारी बस होती. मोरया हॉटेलजवळ हा अपघात झाला. जखमीमध्ये अनिल गवळी, अमर जाफर, शिवपूजे रामलिंग, खदीब मजाहर, विठ्ठल कांबळे, हरिश्चंद्र मुसळे, रावसाहेब गुडेवार, येडबा जोगदंड, वर्षा खंदारे, शेख मुजम्मिल इस्माईल आदींचा समावेश असल्याचे समजते. घटनेची माहिती समजताच पोलीस अधिकारी या घटनास्थळी पोहोचले व त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले.